गेल्या लोकसभा निवडणुकीत निलेश लंके यांनी डॉक्टर सुजय विखेंचा पराभव केला. जिल्ह्यासह राज्याचं राजकारण करणाऱ्या विखेंसाठी हा धक्का अनपेक्षित होता. परंतु या एका पराभवानंतर मात्र जिल्ह्याचं राजकारण एकदम बदललं. विखेंनी स्वभाव बदलून त्यांची यंत्रणाही बदलली. मोहरे बदलून पटही बदलला. ज्या लंकेंनी लोकसभेला पराभव केला, त्याच लंकेंच्या पत्नीला विखेंनी परफेक्ट फासे टाकून विधानसभेला हरवलं. खासदारकी व आमदारकी एकाच घरात येऊ पाहणाऱ्या लंकेंचा विखेंनी करेक्ट कार्यक्रम केला. त्यानंतर पारनेर दूध संघही ताब्यात घेतला. पारनेरमध्ये लंके विरोधकांना ताकद देत विखेंनी लंकेंची चोहोबाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न केला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व पारनेर नगरपंचायतीच्या निवडणुकीतही विखेंनी लंके विरोधकांची मोठ बांधली आहे. हे सगळे लक्षात घेऊन लंकेंनीही फासे टाकण्यास सुरुवात केली आहे. 2 दिवसांपूर्वी हंगा येथे आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मास्टर प्लॅन तयार केलाय. त्यामुळे आगामी सगळ्याच निवडणुकीत पुन्हा एकदा लंके विरुद्ध विखे हा सामना रंगणार आहे. या दोन्ही नेत्यांचे प्लॅन काय? विखे की लंके, वरचढ ठरणार कोण? पारनेरमध्ये नेमकं चाललंय काय? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि शत्रूही नसतो असं म्हणतात, परंतु हे सूत्र नगर जिल्ह्याला अनेकदा लागू होत नाही. हा, नेते अनेकदा स्वार्थासाठी हातमिळवणी करतात, परंतु ते तेवढ्यापुरतं. जो डोक्यातून उतरला तो उतरलाच, असं इथलं सूत्र आहे. विखे थोरात हे कित्येक वर्षे एकाच पक्षात होते, पण कायम एकमेकांविरोधात दिसले. राम शिंदे व विखे ही एकाच पक्षात आहेत, अनेकदा एकाच मंचावर येतात, परंतु त्यांनी मनं जुळवलीत का हा संशोधनाचा विषय आहे. विखे कोल्हेंचंही तसंच. हे दोन्ही नेते सध्या भाजपमध्येच आहेत, परंतु संधी मिळेल तेव्हा या दोन्ही नेत्यात तू तू मेमे होतेच. लोकसभा लढविण्यापूर्वी विखे व लंके हे दोन्ही नेते महायुतीत होते, परंतु खासदार होण्याच्या महत्वाकांक्षेने लंकेंनी अजित पवारांची साथ सोडून थेट शरद पवारांचा हात धरला. मोठ्या पवारांनीही लंकेंचं यथोचित स्वागत करून विखेंसोबतच्या दुश्मनीचं नवं पर्व सुरू केलं. शरद पवारांच्या डावपेचांमुळेच लंके खासदार झाले. हा पराभव विखेंच्या पचनी पडणारा नव्हता. त्यानंतर स्वतः सुजय विखे सक्रिय राजकारणात उडी घेत नगरचं राजकारण आपल्या हातात घेतलं. टायगर अभी जिंदा है म्हणत विखेंनी संपूर्ण जिल्ह्यात आपला झंझावता दाखला सुरू केला. लोकसभेला विरोधात काम करणाऱ्यांचा पुढच्या विधानसभा निवडणुकीत चुन चुन के बदला घेतला. विखेंचं पहिलं टार्गेट होतं बाळासाहेब थोरात आणि दुसरं टार्गेट होतं निलेश लंके. विखेंनी या दोन्ही मतदारसंघाचा अभ्यास करत साम दाम दंडभेद ही तिन्ही अवलंबत संगमनेरमध्ये थोरातांचा व पारनेरमध्ये राणी लंकेंचा पराभव केला. बदला पूर्ण झाला अशा बातम्या विखेंच्या यंत्रणेकडूनच पुरवल्या गेल्या. तरीही त्यानंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीत विखेंनी थोरात लंके या जोडगोळीशी तेवढ्याच त्वेषाने दोन हात केले. म्हणजेच विखेंचा बदला अजूनही अपूर्ण आहे का, या चर्चा कायम राहिल्या. संगमनेरमध्ये विखे पितापुत्रांचे वाढलेले दौरे आणि पारनेरमध्ये त्यांनी लंके विरोधकांची बांधलेली मोट सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी महानगरपालिका व नगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. संगमनेर व पारनेर नगरपालिका निवडणुकांसाठी विखेंनी पुन्हा रणनीती आखली आहे. विखेंची स्ट्रॅटजी लक्षात घेता थोरात व लंकेंनीही मास्टर प्लॅन तयार केलाय.
गेल्यावेळी झालेल्या पराभवातून धडा घेत थोरात व लंकेंनीही आपली रणनीती बदलल्याच्या चर्चा आहेत. पारनेर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पारनेर शहरात एक प्लॅन तयार केला. गेल्यावेळी पारनेरमध्ये भाजपचा फक्त एक नगरसेवक होता, परंतु आता ही नगरपंचायत ताब्यात घेण्याचे नियोजन केले आहे. त्यानुसार पारनेर शहरात 20 बूथ प्रमुख व 100 मतदार यादी प्रमुखांची नियुक्ती करण्यात येणार आहे. स्थानिक पातळीवर पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्लॅन तयार करण्यात आला आहे. दुसरीकडे भाजपचा मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटानेही फासे टाकले आहेत. त्यांच्याकडून युवा नेते व माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांना प्रमोट केले जात आहे. विजय आवटी यांनी पक्षाच्या तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे फक्त तालुकाच नाही तर पारनेर विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्यावर देण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे पुढचा नगराध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा विजू आवटी यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला आहे. पारनेरचे स्थानिक राजकारण पाहता राज्यात भाजप व राष्ट्रवादीची युती झाली किंवा नाही झाली तरी पारनेरमध्ये मात्र विखे, दाते, आवटी हे त्रिकूट लंकेंविरोधात एकत्र लढेल असे चित्र निर्माण झाले आहे. दुसरीकडे खासदार निलेश लंके यांनीही 2 दिवसांपूर्वी हंगा येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यात सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र करत आगामी निवडणुकांचा मास्टर प्लॅन सांगितला. नगरपंचायत, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी फाजील आत्मविश्वास न ठेवता थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचे नियोजन लंकेंनी या बैठकीत केले. विधानसभेवेळी दुरावलेले ठाकरे गट पुन्हा जोडण्याचा प्रयत्न लंकेंकडून केला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. एकीकडे विखे, दाते, आवटी हे एकत्र दिसत असले तरी त्यांना थोपवण्याची रणनीती लंकेंनी तयार केल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. पारनेर नगरपंचायत व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षण जाहीर झाल्यानंतरच खरी मजा येणार आहे. तोपर्यंत विखे व लंकेंनी परफेक्ट प्लॅनिंग करत फासे टाकण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, पारनेर नगरपंचायत व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विखे वरचढ ठरतील की लंके? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.